आज एक वाटी साबुदाण्यापासून जवळजवळ 100 पापड होता ते कसे. आता यामध्ये साबुदाणा न भिजवता हे पापड केलेले आहे. सगळ्यात आधी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे लोखंडी पॅनमध्ये, तो व्यवस्थित असा लो टू मीडियम हीटमध्ये भाजून घ्यायचा. जवळजवळ 5 मिनिटं साबुदाणा भाजायला लागलेला आहे. साबुदाणा असा या पद्धतीने भाजला की ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. एका पातेल्यामध्ये 2 बटाटे सालं काढून ते पाण्यामध्ये ठेवले आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी या ठिकाणी मीडियम साईजचे 2 बटाटे घेतले, ते पाण्यामध्ये किसून तेही साईडला ठेवले. इकडं आपला साबुदाणा थंड झाला, त्याची पिठी काढून घेऊ. आता एका भांड्यात पुन्हा ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने 4 वाट्या पाणी घ्यायचं मोजून. आता जी साबुदाण्याची पिठी काढली ती पिठी या पाण्यामध्ये व्यवस्थित गोळे न होता मिक्स केली. या पद्धतीने मिक्स करून साईडला ठेवून दिली. आता एका जाड भांड्यामध्ये, जाड बुडाच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलं, त्याच वाटीने 4 वाट्या पाणी मोजून घेतलं. पाण्याला थोडीशी उकळी आली की चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं. मी पोह्याचा एक वाटी साबुदाण्यासाठी पोह्याचा खाण्याचा निम्मा चमचा या ठिकाणी मीठ टाकलं. मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा, तिखट आवडीनुसार. या पाण्याला थोडीशी उकळी आली की साबुदाण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे ते पाणी आपण यामध्ये ओतून देऊ. आपल्याला टोटल 8 वाट्या, एक वाटी साबुदाण्यासाठी 8 वाट्या पाणी लागलेलं आहे. आता याला सारखं ढवळत शिजून द्यायचं, खाली लागू नये याची काळजी घेतली. साबुदाण्याची खीर थोडीशी घट्ट होत चालली, म्हणजे जवळजवळ 80 ते 90% या ठिकाणी साबुदाणा शिजल्यानंतर जो बटाट्याचा किस केलेला होता तोही मी यामध्ये टाकला. बटाट्याचा किस टाकल्यानंतर अगदी 2च मिनटं आपल्याला ही साबुदाण्याची खीर शिजून घ्यायची. बटाट्याचा किस सगळीकडं मिक्स केला.
आता 2 मिनिटांनंतर गॅस बंद केला. बटाटा वाफेमध्ये शिजवण्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं. या पद्धतीने अशी घट्ट अशी साबुदाण्याची खीर झालेली आहे. बटाट्याचा किस शिजण्यासाठी झाकण ठेवलं. थोडंसं कोमट असताना थंड झालं होऊन दिलं की खीर घट्ट होती. आता प्लॅस्टिकचा कागद घेतला, पापड्या चिटकू नये म्हणून या कागदावर थोडंसं कागद ओला केला. कागद ओला केल्यामुळे पापडी एकही चिटकत नाही. 8 वाट्या पाणी एकदम असं मापात झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी आपली ही साबुदाण्याची खीर झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने या पापड्या आपण आवडीनुसार, साईज आवडीनुसार लहान मोठ्या टाकून घेऊ. हे बघा किती छान असा त्यामध्ये बटाट्याचा किस दिसत आहे. या पद्धतीने सगळ्या बटाट्याच्या पापड्या आपल्या झालेल्या आहे. जवळजवळ 100 बटाट्याच्या पापड्या या ठिकाणी बटाटा साबुदाण्याच्या पापड्या झाल्या. 1.5 दिवसानंतर छान अशा पापड्या वाळल्या. अगदी झटपट कागद ओला केल्यामुळे अगदी झटपट अशा हाताने गोळा केल्या की तरी निघाल्या. या पद्धतीने मोजून बघितल्या तर एक वाटी साबुदाण्यापासून 2 बटाट्यापासून कंप्लीट 101 पापड झाले. या पद्धतीने अगदी काचेसारख्या आपल्या बटाटा साबुदाण्याच्या पळी पापड झाले. अगदी दुप्पट फुलत्या, दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या, ज्यांना दात नाही तेही अगदी सहज या पापड्या खाऊ शकता. एवढ्या चविष्ट व खुसखुशीत असे हे पापड झाले. तळल्यानंतर तिप्पट चौपट फुलतात.